पावसाळा सुरू झाला आहे, ज्यामुळे बहुतांश लोक धबधबा आणि निसर्गाचं सौंदर्य पाहायला जात आहेत. शिवाय काही मंडळी तर आपल्या लग्नाचे फोटोशूट करण्यासाठी देखील अशा ठिकाणी जात असतात. त्यामुळे फोटो सुंदर येतात आणि अशा ठिकाणी वेळ घालवणं देखील फार अविस्मरणीय असतं. पण कधीकधी निसर्ग आपलं काही रौद्ररूप दाखवतो की त्याची आपापल्याला भीती वाटू लागते. हल्लीच फोटो आणि सेल्फीच्या नादात अनेकांनी आपले प्राण गमावल्याचे तुम्ही ऐकले असेलच किंवा पाहिले देखील असेल. सध्या समोर आलेला हा व्हिडिओ असाच काहीसा आहे, परंतु यामध्ये कॅमेरामॅनच्या दक्षतेमुळे या कपलचे प्राण वाचले आहेत. विसरलेल्या फोनचं लॉक स्क्रीन पाहताच सर्वांनाच बसला धक्का. नक्की काय होतं त्यात असं? इंस्टाग्रामवर शेअर केलेला या व्हिडिओमध्ये इंडोनेशियातील बाली येथील एंजल्स बिलाबोंगचं एक सुंदर दृश्य तुम्ही पाहू शकता, जिथे नद्या आणि धबधबे डोंगराच्या मधोमध वाहताना दिसत आहे. अशा परिस्थितीत टेकडीच्या एका बाजूला उभं राहून एक जोडपं फोटो काढण्यासाठी पोज देत असताना दिसतंय. पण तेव्हाच फोटोग्राफरला कुठल्या तरी अनुचित घटनेचा संकेत मिळतो, ज्यामुळे तो या जोडप्याला लगेचच मागे बोलावून घेतो.